मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचं या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण चर्चा करणार आहोत की याच विषयावरती की साताऱ्यामधील जे एक जवान आहेत, शहीद जवान प्रमोद जाधव म्हणून. तर मित्रांनो, ते प्रमोद जाधव, मी सकाळीच एक त्यांचा व्हिडिओ बघितला प्रमोद जाधवचा आणि त्यांचा अंत्यसंस्कार करताना मी बघितलं. इतका वेदनादायी, इतका वेदनादायी तो व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो, खरंच अक्षरशः डोळ्याला पाणी आल्याशिवाय राहणार नाही असा व्हिडिओ तो होता. मित्रांनो, परिस्थिती अशी होती की जवान होता आणि जवान तो शहीद झाला आहे आणि नुकतंच त्याला एक जन्मले बाळ, एक छोटीशी मुलगी आहे फक्त 8 तासाची. आणि 8 तासाची मुलगी जन्मली आणि 8 तासाची मुलगी जन्मल्यानंतर तिनं आपल्या साध्या वडिलांचा चेहरासुद्धा बघितला नाही. वडील आपले कसे आहेत हे सुद्धा तिनं बघितलं नाही आणि वडील तर वारलेले आहेत. काय त्या म्हणावं बाळाला, काय त्या माऊलीला म्हणावं जी आत्ता तिचा संसार उघड्यावर पडला आहे, तिला आत्ता काय म्हणावं. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की मित्रांनो, खरंच इतकी परिस्थिती बेकार झाली. तिचं जीवन जे आहे ते मित्रांनो, काय जीवनाला काय म्हणायचं, जीवनाला तिचा अर्थ राहिला नाही. आपला पती गमावलाय, आपला पती गेलाय, इतकं तिला बेकार वाटत असेल, किती बेकार वाटत असेल की ज्या स्त्रीला खरोखर आपला पती गमावला याचं दुःख असतं ते मित्रांनो आज तेच चित्र तिच्या स्त्रीच्या डोळ्यासमोर उभं आहे. आणि आपला संसार आत्ताशी एक 8 तासाची फक्त जन्मलेलं आपलं बाळ आहे आणि हेच बाळ घेऊन ती स्मशानभूमीमध्ये आपल्या पतीला एक शेवटचा निरोप घेण्यासाठी आज ती या स्मशानभूमीमध्ये आलेली आहे. ॲम्ब्युलन्समधून जेव्हा ती येते, तिला स्ट्रेचरवर आहे, स्ट्रेचरवरती तिला घेऊन आपल्या पतीच्या त्या प्रेताजवळ, बॉडीजवळ तिला आणलेलं आहे. आणि आणून तर जेव्हा ती छोटी मुलगी जेव्हा आपल्या वडिलांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी येते, वडिलांना शेवटचा निरोप देण्यासाठी जेव्हा स्मशानभूमीमध्ये येते, तेव्हा मित्रांनो अक्षरशः अंगात काळजामध्ये एकदम धसवणारा प्रकार आहे, काळजात पाणी पाणी होणारा प्रकार आहे मित्रांनो. इतकी बेकार परिस्थिती आहे. त्याची पत्नी त्याच्याजवळ जाते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की त्याची पत्नी त्याच्याजवळ आहे आणि आपल्या पतीला तीव्र हा आवाज देते, उठा अहो उठा. तो बिचारा काय उठणार नाही, पण एक आर्त किंकाळी तिच्या हृदयातून एक येते आणि आपल्या पतीला शेवटचा आवाज देते, अहो उठा. पण ते उठत नाही, कारण मित्रांनो तो उठणार नाही. वेळ इतकी वाईट आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बघताना डोळ्यात अक्षरशः पाणी पाणी येते. परिस्थिती इतकी नाजूक झाली की आज आपला पती आपल्यातून आपल्या शेवटचा निरोप त्याला देतोय आणि आपल्यातून पती आज नाही म्हणजे निघून जातोय. आपलं छोटंसं बाळ, डोळ्यासमोरचा जो काळोख आहे, त्या स्त्रीच्या समोरचा जो काळोख आहे, हा काळोख इतका भयानक आहे मित्रांनो, सांगायला सुद्धा आपण म्हणजे शब्द नाहीत आपल्याकडे, इतका भयानक काळोख आहे. ज्या स्त्रीला खरोखरच पती नाही अशा स्त्रीला फक्त माहीत आहे आपला पती म्हणजे काय, ह्याची किंमत फक्त त्या स्त्रीलाच असते. म्हणून मित्रांनो सगळ्यांना सांगतो, दुर्दैवाने आज ह्या स्त्रीच्यावरती आज इतकी मोठी आणीबाणी आलेली आहे, इतका काळोख तिच्यावरती पसरलेला आहे, खूप मोठं संकट आलेलं आहे. पैसे मिळतील, सगळं मिळेल, सगळं मिळेल, पण आज जो सगळ्यात मोठा आधार आहे पतीचा आधार, पतीचा आधार, तोच आधार आज तिच्यातून नाहीसा झाला. किती परिस्थिती गंभीर आहे मित्रांनो. आज एक छोटंसं बाळ सांभाळायचं आहे, अख्खं आयुष्य तिला आपल्या नवऱ्याविना जगायचंय. कसं जगत असेल? मागच्याच काही दिवसापूर्वी एक ऊसतोडीवरची कामगाराची सुद्धा घटना घडली. तीन मुळे, तीन मुलं, छोटी छोटी बाळं तीन आहेत आणि ऊसतोड कामगार जेव्हा ती काम करत होती, स्वतःची रील बनवत होती आणि रील बनवत असताना आपल्या मोबाईलमध्ये कैद झालेला व्हिडिओ, स्वतःच्या डोळ्यादेखत झालेला व्हिडिओ बनवलेला तिनं, त्या बिचाऱ्यानं डोळ्यादेखत आपल्या नवऱ्याचा मृत्यू, एक ऊसाची ट्रॉली अंगावरून तिथून जाते आणि ट्रॉली जेव्हा कोसळते तेव्हा स्वतःच्या डोळ्यादेखत बघितलेला मृत्यू, परिस्थिती त्या स्त्रीला काय वाटलं असेल की आपला पती आज आपल्यातून नाहीसा होतोय. इतकी बेकार परिस्थिती आहे मित्रांनो. खरंच मित्रांनो, मला एवढ्यातून एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आयुष्याचा भरवसा कुठलाच नाही. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, जगण्यासारखं आयुष्य आहे, खूप सुंदर आयुष्य आहे, जगण्यासारखं आयुष्य आहे. प्रत्येकजण स्त्री आणि प्रत्येकजण पुरुष आपापल्या बायकोला आणि आपापल्या नवऱ्याला इतकं आनंदाने राहा. आयुष्य इतकं सुंदर आहे, आयुष्य आनंदाने जगा. आता ह्या दोन ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जे दोन व्हिडिओ सांगितले, त्या व्हिडिओवरनं तुमच्या लक्षात येत असेल की एक माणसाचा कुठलाही भरोसा नाही. कुठलाच माणूस सांगू शकत नाही की मी इतकी वर्ष जगेल, आयुष्य माझं इतकं वर्ष असेल. प्रत्येकाने आपापलं आयुष्य आनंदाने जगा, इतकं आनंदाने जगा की डोळ्यात अक्षरशः पाणी पाणी आलं पाहिजे, एकमेकांना एकमेकाची ओढ लागली पाहिजे, इतकं आनंदाने जगा. एकमेकांना एकमेकाविषयी इतका आदर वाटला पाहिजे, इतकं रमलं पाहिजे मन दोघांचं एकमेकाला की काही क्षण जरी आपल्यातून थोडेसे नसले तरी आपल्याला ते हवे हवेसे वाटावे, असं दोघांनी एकमेकाशी जगा. माणसाचा कुठल्याही घडीचा भरोसा नाही. आजच्या परिस्थितीतून विचार करा की ह्या दोघींचे पती, ऊसतोड कामगारांचे पती आणि हे आर्मीवाले एक मिलिटरीमध्ये होते, तो वीर जवान, त्याची पत्नी, या दोघींना काय वाटत असेल की आज आपल्यातून त्यांचे पती नाहीसे झालेत. तर मित्रांनो, पती नाहीसे झालेत याचं दुःख त्यांच्यावर आज खूप मोठा दोघावरती, त्या दोघीवरती डोंगर मोठा कोसळलेला आहे. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.